घाटकोपरमध्ये मांसाहार करतात म्हणून मराठी कुटुंबाला गुजराती कुटुंबाकडून अपमानकारक वागणूक, मनसे आक्रमक. मराठी माणसाचा अपमान झाल्यास कानाखालीच बसणार, मनसेच्या संदीप देशपांडेंचा इशारा. गुजरातीकरण करण्यासाठी भाजपसोबतच्या सर्व पक्षांचं मूक समर्थन. घाटकोपर प्रकरणी शहांकडे तक्रार करू, संजय राऊतांचा टोला. राज्यभाषेला बदनाम करीत असाल तर कारवाई करा, जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांनी सुमोटोद्वारे लक्ष घालावं. घाटकोपरमधील घटनेनंतर उदय सामंत यांची प्रतिक्रिया. शिरूर कासारच्या पिंपळनेर नारळी सप्ताह सांगता समारंभाच्या वेळी सुरेश धस नामदेव शास्त्रींची भेट घेऊन निघाले, तर मुंडेंचा पिंपळनेरचा दौराच रद्द. पहिलीपासूनच आता इंग्रजी बरोबर हिंदी ही सक्तीची. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्यानं अंमलबजावणी, तर हिंदी भाषा सक्तीची करण्यास मनसेचा विरोध. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा सर्वांना आलीच पाहिजे, मात्र मराठी सोबतच राष्ट्रभाषा हिंदी भाषा ही आली पाहिजे, मुख्यमंत्री फडणवीस यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून मुंबई मेट्रो सात अ ची पाहणी, पुढील भूमिगत मार्गासाठी बामणवाडा बोगदा खणण्याचं काम सुरू, तर फडणवीस यांच्या हस्ते बोगद्याचं ब्रेक थ्रू. मालवणमधील शिवरायांचा पुतळा उभारण्याचं काम अंतिम टप्प्यात. एक मे रोजी पुतळ्याचं अनावरण करण्याचा सरकारचा प्रयत्न. पुतळा उभारताना ड्युप्लेक्स स्टीलच्या फ्रेमवर्कचा वापर. मालवणमधील शिवरायांच्या पुतळ्यातील भ्रष्टाचाराच्या पैशाचा निवडणुकीत वापर, राऊतांचा आरोप. तर मालवणमधील कोसळलेल्या पुतळ्याचे गुन्हेगार अद्याप बाहेर का फिरतायत, राऊतांचा प्रश्न. बारमध्ये डान्स करतानाचा निलंबित पीएसआय रणजित कासलेचा व्हिडिओ व्हायरल, तर हातात रायफल असलेल्या सहकाऱ्यासोबत रणजित कासलेची रील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.